Manoj Jarange पाटलांच्या उपोषणाला पोलिसांनी आता जी काही परवानगी असते ती परवानगी नाकारलेली आहे. त्यामुळं आठ तारखेला Manoj Jarange पाटलांचं जे काय अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषण चालू होणार होतं, Jarange पाटील उपोषणाला बसणार होते, ते आता रद्द होईल अशी परिस्थिती आहे. आंतरवाली सराटीमधून Jarange पाटलांना उपोषणासाठी पूर्वी काही दिवसापूर्वीच विरोध झाला होता. त्यानंतर इथल्या महिलांनी टाहो फोडला आणि परत एक वेळेस आंतरवाली सराटीतून आठ तारखेला Jarange पाटील उपोषणाला बसणार होते, परंतु जातीय सलोखा बिघडू शकतो याचं कारण दाखवून पोलिसांनी आंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसता येणार नाही अशा पद्धतीचं कारण सांगून जी काही परवानगी आहे ती परवानगी नाकारलेली आहे. त्यामुळं Jarange पाटलाकडून या बाबतीमध्ये काय प्रतिक्रिया येते हे आता कळेलच. सध्या तरी अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जे काही उपोषण सुरू होणार होतं त्यास परवानगी नाकारल्यामुळं उद्यापासून चालू होणारं उपोषण सध्या तरी चालू होणार नाही अशी परिस्थिती आहे. यावरती Jarange पाटलांची भूमिका काय असेल हे पाहावं लागेल.